आमचं हेच मत आहे की ज्या ठिकाणी काँग्रेसवर, ज्या चिन्हावर काँग्रेसच्या जे कोण उमेदवार असतील, आपल्याला प्रणिती शिंदे, सुशीलकुमार शिंदेचा हात या ठिकाणी साहेबांचा बळकट करायचा असेल, सोनिया गांधी, राहुल गांधी, खरगे साहेबांचा हात बळकट करायचा असेल, तर जे जे उमेदवार काँग्रेस पक्षाचे असतील त्यांना आपल्याला विजय करायचा आहे. आपण एक प्रोसेस करतोय, आपण बघतोय काँग्रेस किती मजबूत आहे. गेल्या पंधरा दिवसामध्ये आता अनेक पेपरवाल्यांनी याची दखल घेतली. आज काँग्रेस मालामाल झाला, काय काय पेपरला आले. वीस हजार किंमत असताना देखील दोन छप्पन ते पंचावन्न लोकांनी अर्ज गावा. मला याच्यापुढे महानगरपालिकेमध्ये काय असं वाटलं आहे, महानगरपालिकेमध्ये जर काँग्रेसचा या ठिकाणी अण्णा या फो बघितला तर काँग्रेसला तर कोणी थांबवू शकणार असा फो आहे काँग्रेसचा. या ठिकाणी जिल्ह्यात शहरामध्ये ज्याप्रमाणे आता आपण बघतो की एकच आपला आमदार होता, पण मला भविष्य काळात या ठिकाणी चारी त्या चारी जे काँग्रेसच्या चिन्हावर उभारतील ते सगळे निवडून येईल असं खात्री या ठिकाणी वाटणार आहे. आणि येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये सत्ता शंभर टक्के आपली येणार आहे. राज्यात तुम्ही बघता कालचा सर्वे जो आलाय फक्त भारतीय जनता पार्टी पासष्ट दाखवलेला आहे. जे फुल खंबीने या ठिकाणी काँग्रेस महाराष्ट्रामध्ये येणार आहे आणि यांच्या इतिहासात साक्षीदार तुम्ही या ठिकाणी होणार आहात. कोण म्हणता म्हणत होता की पाच आमदार असताना ताई आहे, पाच आमदार असताना ताई खासदार होते कोणी म्हणत नव्हतं, पण त्यांनी इतिहास केला आणि तो इतिहास आपला Solapur शहराचा आज दिल्लीमध्ये खऱ्या अर्थानं आपण बघता कशा पद्धतीने ते त्या सभागृहामध्ये एक एक विषय मांडतात. मला आनंद आहे आज शहर उत्तरमध्ये तुम्ही वातावरण निर्मिती केली, हजारो लोक त्या ठिकाणी चालत या महा आपल्या काँग्रेस भवनला आले. दादा तुम्हाला सलाम, तुमच्या कामाला सलाम. उगाच कोण इथे येत नाही, हो उगाच कोण एवढ्या उन्हात तानाचा दादा येत नाही. आणि खऱ्या अर्थानं अण्णा तुमचा पुतण्या म्हणून, बाबूर अण्णाचा चाकोत्याचा नातू म्हणून आज खऱ्या अर्थानं शोभत आहे. आज चाकोते घराणे शान म्हणण्याचं अवघड नाही, अशा पद्धतीने सुदीप दादाने एंट्री केली म्हणून काँग्रेस भवनमध्ये तुमच्या सगळ्यांच्या या ठिकाणी स्वागत करतो. एवढ्या उन्हात तानामध्ये आपल्या सगळ्या माता भगिनी, सर्व आमची युवक मंडळी ह्या ठिकाणी इथं आला, आपण फॉर्म भरला आणि एक वातावरण निर्मिती Solapur शहरामध्ये केला. निश्चित तिकिटाचा अधिकार सर्व शिंदे साहेब आणि आपल्या ताईला नाना पटोलेला आहे, ते जे निर्णय घेतील ते आपल्याला सगळ्याला मान्य राहील. इथं आपण आला आपल्या सगळ्यांचं आभार व्यक्त करतो.